नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया केज विधानसभा मतदारसंघातील घडामोडीवर. आपल्यासोबत आहेत केज मतदारसंघातील रिंगणात उतरलेले उमेदवार शेतकरी पुत्र लहू महादेव बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
केज राखीव मतदारसंघामध्ये मी अपक्ष निवडणूक लढत आहे. माझं चिन्ह आहे गरीब शेतकऱ्यांचं, शेतकरी गरिबांचं चिन्ह आहे टिलर, ट्रॅक्टरचा मोगडा. तर मी मी या ठिकाणी जे राखीव प्रश्न राहिले तर आणि राखीव प्रश्नामधले म्हणजे अविकसित राखीव प्रश्न राहिल्यामुळे अविकसित मतदारसंघ आहे, तो मतदारसंघ मला विकसित करण्यासाठी आपले येणाऱ्या 20 तारखेला 16 नंबर क्रमांकावर टिलर या चिन्हावर बटन दाबून दाबून प्रचंड म्हणजे प्रचंड असं बहुमतानं मला मतदान करावं आणि बहुमतानं मला संसद पाठवावं. कारण या ठिकाणी बरेच प्रश्न चित पडलेले आहेत. मी आता की बऱ्याच ठिकाणी फिरलो, वाडे तांडे ग्रामीण भाग या ठिकाणी फिरलो तर खूप खूप म्हणजे वाईट वाटायला हो. आणि अक्षरशः मला ते हे झालं, डिटून झालं. तर हे प्रश्न सोडण्यासाठी माझे शेतकरी बांधव धरणग्रस्त आहे, ह्या धरणग्रस्त प्रश्न मला संसदेवर पाठवायचा आहे. कारण आज किती म्हणजे किती स्वस्त किमतीने जमिनी घेतल्या जातात, आज भाव जमिनीच काय, त्या पाल्यांना आम्ही धरणग्रस्त आहे त्यांना 60% आरक्षण आहे. सर 60% आरक्षणसुद्धा त्यांना मिळालेलं नाही, नोकरी मिळाली नाही. तर हे असे एक ना अनेक प्रश्न. त्यात अंबाजोगाई जिल्हा आहे, अंबाजोगाईला कितपत पडले, किती दिवस झाले प्रश्न, ह्याला देणे घेणे आहे म्हणजे हे करण्यासाठी अंबाजोगाई जिल्ह्यासाठी मला निवडून द्या. माझी लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण 1,500वरून 8,000 रुपये करण्यासाठी मला तिथे संधी द्या, त्या ठिकाणी मला संधी द्या. परत हे बरेच सुशिक्षित बेकार मला MIDC आणायची या, म्हणजे बरेच प्रश्न आहेत. MIDC आणायची, प्रत्येक सुशिक्षित बेकारांना नोकरीला लावायची या, हा यासाठी असे बरेच एक ना अनेक प्रश्न असे खितपत पडल्यात. आतापर्यंत कोणी ह्या राखीव संघात कुठल्या आज प्रश्न आवाज उठण्यात, तर मला आवाज उठण्यासाठी मराठा आरक्षण माझा हक्काचा आहे. मराठा आरक्षण कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद करून दिलेलं आहे. कोण मत देत नाही, का देणार नाही, हो कसं काय देत नाही, ते होत कसं नाही, झालंच पाहिजे. हा आणि मराठा आरक्षण मिळत पाहिजे. ह्या मुद्द्यावर तिथं मी बसून भेटणार आहे, बसून करून घेणार आहे. यासाठी मला आपण येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड म्हणजे संपूर्ण मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि निवडून आणणे आणि विधानसभेमध्ये पाठवा. कारण जेणेकरून मला संसद विधानसभेमध्ये आयुष्यामध्ये प्रश्न म्हणजे मांडून मिळून घेता येईल.
धन्यवाद, नमस्कार.
तसेच शाहू फुले आंबेडकर व बौद्ध चळवळीतील तळागाळातले कार्यकर्ते म्हणून समाजामध्ये ओळखले जातात. शेतकरी व कामगार, शेतमजूर यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. आणि आता घेऊया छोटासा ब्रेक आणि उर्वरित बातमीपत्र ब्रेक नंतर.
त्यामुळे कुठल्याही याला आमिषाला किंवा भूलथापाला बळी न पडता ही माझी जी प्रश्न राहिले, तर आपल्या केजमध्ये राखीव प्रश्न राहिले, राखीव राखीव प्रश्न राहिले, तर उदाहरणार्थ हे मांजरा धरण धनेगावचं आहे. या आमच्या पूर्ण जमिनी आमच्या ताब्यात, म्हणजे कमी पैशामध्ये, अल्प कमी पैशामध्ये जमिनी घेतलेल्या आहेत. त्यांना पूर्ण मला मोबदला मिळवून देऊन जे पाल्य त्यांना पाल्यांना 60% आरक्षण नोकरीमध्ये आणून ते मिळवण्यासाठी, तसे मराठा आरक्षण, माझा मराठा बांधव यांचं आरक्षण या ठिकाणी काहीतरी तरतूद केली असून सुद्धा हे म्हणजे आजपर्यंत फेटा म्हणजे टाळण्यात आलेलं आहे. ते आणण्यासाठी माझी लाडकी बहीण आहे, ह्या लाडकी बहिणीसुद्धा 1,500 मला 8,000 रुपये करण्यासाठी, तसेच तसेच या ठिकाणी सुजबेकर आहेत, ह्या सुजबेकरासाठी मला MIDC आणायची, या MIDC आणण्यासाठी, सुभेकरांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, ते प्रत्येक ऑफिस, प्रत्येक क्षेत्रामध्ये नोकरी कायम करण्यासाठी, नोकरी घेऊन कायम करण्यासाठी, मागासवर्गीयांची जी आरक्षणामध्ये आरक्षण आहे, आरक्षणामध्ये पदोन्नती आहेत, तसेच तुम्हाला सांगतो म्हणजे पेन्शन लागू, जुनी पेन्शन योजना आहे, ही जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी या ठिकाणी असे रस्त्याचे काम आहे, सार्वजनिक शौचालय आहेत, तसेच स्मशानभूमी आहेत, तसेच या ठिकाणी रस्ते आहेत, शेतकऱ्यांची वीज बिल माफ माफ करायचे मला, कारण तसेच त्या 24 तास लाईट करण्यासाठी, ग्रामीण भागातले जे लाईट बिल आहे ते माफ करण्यासाठी, सगळ्या म्हणजे असे एक ना अनेक प्रश्न सोडण्यासाठी मला या ठिकाणी आपल्या येणाऱ्या 20 तारखेला, 16 नंबर, 16 क्रमांक, 16 नंबर या क्रमांकावर टिलर या चिन्हावर, टिलर बघा, टिलर चिन्हावर मतदान करून प्रचंड मतदान, प्रचंड मतदान बहुमत प्रचंड असं निवडून देऊन मला विधानसभेमध्ये पाठवा. कारण आपले प्रश्न करण्यासाठी मी आपला मुलगा म्हणा, भाऊ म्हणा, असे हे करून मला तुम्ही हे विधानसभेत पाठवा, ही मला नम्रतेची विनंती आणि हक्काची विनंती आहे, नम्रतेची आणि हक्काची विनंती आहे. नमस्कार.
आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.